नमस्कार मित्रांनो, spartan pradip यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी अल्पसंख्याक शाळेची जाहिरात घेऊन आलेलो मित्रांनो. सिद्धार्थ शिक्षण संस्था, आष्टूर, तालुका पातूर, जिल्हा अकोल्याचे मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, एस पी इंगळे विद्यालय, आष्टूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला. बघा, या महाविद्यालयामध्ये खाली रिक्त पदे वीस टक्के अशा अंशात अनुदानित पद भरणे आहे मित्रांनो. बघा काय मित्रांनो, वीस टक्के अशा अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे सगळ्यात प्रथम सहाय्यक शिक्षकाचं पद आहे मित्रांनो. एक जागा आहे. समाजशास्त्र हा विषय बी ए बी एड आणि मित्रांनो तुम्हाला टी ई टी किंवा सी ई टी लागू आहे मित्रांनो. या ठिकाणी वेतन श्रेणी आणि मानधनसुद्धा तुम्हाला दिलेलं आहे, बघू शकता. एस फोर्टीनचं पद आहे मित्रांनो. माध्यम मराठी मित्रांनो. वय अठरापेक्षा कमी नसावे मित्रांनो. खुल्या वर्गासाठी जागा आहे आणि नियुक्ती आठवीसाठी मित्रांनो. वरील पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले. बघा मित्रांनो, रिटायरमेंटमुळे रिक्त झालेलं पद आहे. वरील पदाकरिता इच्छुक पात्रधारक उमेदवारांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवारी सकाळी अकरा वाजता एस पी इंगळे विद्यालय, आष्टूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे आवश्यक मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी. नक्कीच या ठिकाणी मित्रांनो तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, श्री रवी किरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूरचा आहे मित्रांनो. भाषिक अल्पसंख्याक अशी शाळा आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी मित्रांनो बघा, तुम्हाला आमच्या संस्थेअंतर्गत आमच्या माध्यमिक शाळेमध्ये खालील काही जागा भरण्याची आहे, तरी पात्र उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रासह रविवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी ठका सकाळी ठीक नऊ ते बारा यावेळी श्रीनाथ प्रशाला, शांतीनगर, स्वागत नगर नगरजवळ सोलापूर या ठिकाणी उपस्थित राहायचं मित्रांनो तुम्हाला. बघा, शिक्षण सेवकाचे ब पद आहे मित्रांनो, अल्पसंख्याक आहे मित्रांनो आणि शिक्षण सेवकाचे पद आहे. बघू शकता, शिक्षण सेवक पहिला बघा दोन पद आहे, B S C B S C B Ed मित्रांनो किंवा बी पी एडसुद्धा दिलेलं बघू शकता ऑप्शनमध्ये. याच्यामध्ये दिलेले तुम्हाला गणित किंवा विज्ञान, क्रीडा किंवा मराठी, अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. नेक्स्ट आहे मित्रांनो, शिक्षण सेवक दोन पद आहे बघा, बी ए बी एड किंवा बी पी एड.
हिंदी इंग्रजी किंवा क्रीडा किंवा मराठी अंशतः अनुदानित आहे मित्रांनो. बघा कला शिक्षण एक जागा मित्रांनो, ए टी डी लागतं मित्रांनो. चित्रकला आहे मित्रांनो, अंशतः अनुदानित आहे मित्रांनो. विशेष शिक्षणसुद्धा शिक्षकसुद्धा बघा C T C I C T कार्यानुभवी मित्रांनो, अनुदानित असं पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघा कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो, बघू शकता बारावी पास, तुम्हाला थर्टी स्पीड टायपिंग मराठी आणि इंग्रजीसुद्धा आवश्यक आहे मित्रांनो. हे अनुदानित आहे मित्रांनो, बघू शकता. एक चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, Shri Shivaji night high school and junior college मित्रांनो. बघा सेवा सदन चौक, सी ए रोड, खदान, नागपूर. अल्पसंख्याक शाळा माध्यम उर्दू प्लस हिंदी, अर्धवेळ कार्यभार शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. तर बघा या ठिकाणी बघा नववी दहावीकरिता दिले मित्रांनो शारीरिक शिक्षण संच मान्यतेमुळे काय आलेले मित्रांनो, रिक्त पद आहे मित्रांनो संच मान्यतामुळे. त्यानंतर पात्रता बघा बी ए किंवा एम ए बी पी एड शारीरिक शिक्षणासाठी मित्रांनो, शहरा संच मान्यतेनुसार. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा दहावी बारावी क सॉरी नववी दहावी करताच मित्रांनो, हे पण पद बघू शकता संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद आहे मित्रांनो, पायाभूत पद. बघा या ठिकाणी दिले आपल्याला फक्त B S C B Ed मित्रांनो. या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा उल्लेख केलेला नाही आहे, सी टी चा नाही किंवा टी टीचा पण नाही. या ठिकाणी बघा शहरामध्ये दिले नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीमुळे झालेले, म्हणजे मित्रांनो रिटायरमेंटमुळे हे पद रिक्त झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, संच मान्यतेनुसार रिक्त पद आहे मित्रांनो, B S C B Ed विज्ञानसाठी, याचं पण बघा सेवानिवृत्तीमुळं पद रिक्त आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो शिक्षण सेवक हे सहा ते आठसाठी, हे पण मित्रांनो संच मान्यतेनुसारच रिक्त दोन पद आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी बी ए डी एड किंवा बी एड लागतं मित्रांनो. पण मित्रांनो या ठिकाणी बघा सहा ते आठ म्हणल्यावर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला सी टी एट किंवा टी ई टी लागणार मित्रांनो, पेपर एक दोन पेपर एक दोन दोन लागणार मित्रांनो. तर बघा इथं सेवानिवृत्तीमुळे झालेलं आहे, म्हणजे रिक्त पद आहे मित्रांनो हे सुद्धा. बघा मानधन व वेतन वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील मित्रांनो. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह तीस जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी बघा या ठिकाणी तुम्हाला टायमिंगसुद्धा दिली, साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरता उपस्थित राहायचं मित्रांनो, संध्याकाळी मित्रांनो. तर बघा मित्रांनो नक्कीच तुमच्यासाठी एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहून नक्कीच तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो.
तर बघा नेक्स्ट मित्रांनो, नेक्स्ट आहे कनिष्ठ लिपिक सेवक पदा पाहिजे मित्रांनो. बघा, द पूर्व खानदेश हिंदी शिक्षण संस्था संचलित मित्रांनो. महाराणा प्रताप माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय प्रेमनगर जळगावची मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी या माध्यमिक विद्यालय अनुदानित शाळा आहे मित्रांनो, अनुदानित. बघा पदाचे नाव दिले कनिष्ठ लिपिक सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघा बी कॉम आणि एम एस I T इंग्रजी मराठी टायपिंग आवश्यक आहे खुल्या वर्गासाठी मित्रांनो. म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असला तरीसुद्धा तुम्ही तिथं मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा तरी वरील व पात्र उमेद इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात आपला अर्ज लिहायचा मित्रांनो आणि शैक्षणिक कागदपत्रसुद्धा तुम्हाला सोबत घेऊन यायची मित्रांनो. सत्यप्रतीसह व मूळ कागदपत्रासह अर्जावर आपला फ्रेश नुकतंच काढलेल्या रंगीत फोटो लावून वार दिनांक शनिवारी तुम्हाला एकोणीस सात दोन हजार पंचवीस वेळ सकाळी अकरा वाजता समक्ष मुलाखतीसाठी महाराणा प्रताप माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय प्रेमनगर पिंपळा रोड जळगाव पिन तुम्हाला इथं दिलेलं बघा, स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा मित्रांनो. ज्यांच्याकडे मित्रांनो जर ग्रॅज्युएशन असेल मित्रांनो, बी कॉम वगैरे झालेलं असेल मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट बघू शकता, ही सुद्धा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो. श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण संकुल सोलापूरची मित्रांनो, कन्नड अल्पसंख्याक भाषेत आहे मित्रांनो. बघा इथं दिलेले आहे तुम्हाला अठरा तारखेला मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही अठरा तारखेला तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा या ठिकाणी दिले सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर शिक्षण सेवकाचं पद आहे, बी ए किंवा एम ए बी एड हिंदी मित्रांनो विषय. कनिष्ठ लिपिकाचा मित्रांनो बी ए किंवा बी कॉम किंवा एम कॉम कोणत्याही शाखेचा बदल चालतो मित्रांनो. लिपिकची पण जागा मित्रांनो बघा दोन जागा आहे, सॉरी हां ग्रंथपालाची सुद्धा मित्रांनो बघा एल टी सी किंवा बी लिप किंवा एम लिप लागतं मित्रांनो, एक जागा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा सिद्ध सिद्धेश्वर कन्या प्रशाला सोलापूरची मित्रांनो, शिक्षण सेवक मित्रांनो बघा बी ए किंवा एम ए बी एड आहे मराठीसाठी मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट आहे शिक्षण सेवकाचे मित्रांनो बी ए किंवा एम ए बी एड मित्रांनो इंग्रजीसाठी. आणि शिक्षण सेवक मित्रांनो बी ए किंवा एम ए बी एड हिंदीसाठी. असे प्रत्येक प्रत्येक मराठीसाठी एक जागा आहे, इंग्रजीसाठी दोन आहे, हिंदीसाठी एक आहे. त्याच्यानंतर बघा इथं सुद्धा दिले एच एस सी डी एडसाठी पण आहे मित्रांनो, सर्व विषय एक जागा आहे मित्रांनो. त्यानंतर शिक्षण सेवक मित्रांनो बघा बी ए बी एड किंवा B S C B Ed इंग्रजी गणित आणि विज्ञानसाठी सुद्धा बघा याच्यामधलं एक जरी असलं तर चालतं मित्रांनो, एक जागा आहे प्राथमिक शाळा. तर बघा एक मित्रांनो एक चांगली ऑपॉर्च्युनिटी, जर तुम्ही पहिली ते आठवीसाठी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी सी टी ई टी आणि टी ई टी अनिवार्य आहे मित्रांनो, लक्षात असू द्या मित्रांनो. जे सहा ते आठसाठी अप्लाय करणार मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर बघा मित्रांनो, शिक्षण सेवक आहे श्री चक्रधर शिक्षण प्रसारक मंडळ वाघोदा बुद्रुक तालुका रा रावेर जिल्हा जळगावची मित्रांनो. प्रकाश विद्यालय व ज्युनियर कॉलेज मोठेवाडं वाघोदे तालुका रावेर जिल्हा जळगावची मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. नववी दहावीसाठी पद आहे मित्रांनो, नववी दहावीसाठी B A B Ed Hindi लागतं मित्रांनो तुम्हाला. बघा हिंदी सब्जेक्टसाठी एक जागा आहे खुल्या वर्गासाठी मित्रांनो. म्हणजे जर मित्रांनो तुमच्याकडे जर हिंदीमधलं जर ग्रॅज्युएशन वगैरे असेल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा मित्रांनो. नववी दहावीसाठी तुम्हाला या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं तुम्हाला टी ई टी किंवा सी टी टीची मित्रांनो आवश्यक नाही आहे. तर बघा मित्रांनो, तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी लेखी व तोंडी मुलाखतीसाठी बघा मित्रांनो लेखीसुद्धा घेणार मित्रांनो आणि तुमची तोंडीसुद्धा राहील मित्रांनो. तर बघा एकोणीस सात दोन हजार पंचवीस शनिवारी साडेनऊ वाजता तुम्हाला तसेच शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेसह मूळ व झेरॉक्स प्रतीसह तुम्हाला प्रकाश विद्यालय व ज्युनियर कॉलेज मोठे वाघोदे तालुका रावेर जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने हजर राहायचे मित्रांनो. सदर पद हे माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेनुसार अधीन राहण्यात येतील मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, श्री दत्ताबाळ मिशन डिवाईस संचालित दत्ताबाळ इंग्लिश मीडियम स्कूल आहे मित्रांनो. बघा चौदा तारखेला मित्रांनो तुमची मुलाखत होणार होती मित्रांनो. बघा या ठिकाणी कोल्हापूरची जाहिरात आहे मित्रांनो, कोल्हापूर. बघा या ठिकाणी तुम्हाला बरेचसे काही सब्जेक्ट आणि या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिले. बघा या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शाळा शिक्षकाचं पद आहे मित्रांनो, एम कॉम किंवा बी कॉम किंवा बी पी एड आहे मित्रांनो. स्पोर्ट टीचरसाठी ग्रंथपाल बी लिप कम्प्युटर नॉलेज आवश्यक आहे मित्रांनो. सहाय्यक शिक्षकाचं पद आहे मित्रांनो. बघा बी सी कम्प्युटर किंवा डिप्लोमा कम्प्युटरसाठी मित्रांनो. सहाय्यक शिक्षकाचं मित्रांनो बघा बी ए किंवा M A D Ed all सब्जेक्टसाठी. तर एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. नक्कीच जेव्हा मित्रांनो इंग्लिश स्कूलवर ज्यांनी इंटरेस्ट आहे मित्रांनो त्यांनी नक्कीच या ठिकाणी जाऊन तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो बघा Ekta education and welfare society संचालित मित्रांनो. महाराष्ट्र कला वाणिज्य व विज्ञान मान्य वाणिज्य बघा या ठिकाणी दिले आहे. कनिष्ठ महाविद्यालय अहिल्यानगरची मित्रांनो. बघा अहिल्यानगरची जाहिरात मित्रांनो. बऱ्याचशा वेळेस मित्रांनो मला कमेंट्समध्ये येतात की अलग अलग प्रकारचे जाहिराती, तरी मी तुमच्यासाठी मित्रांनो प्रयत्न करत राहील मित्रांनो. तुम्ही मला फक्त तुमचा कोणत्या जिल्ह्याची जाहिरात लागते मित्रांनो त्या तुम्ही कमेंट्स करा मित्रांनो. नक्कीच मी तुमच्यापर्यंत त्या तुमच्या जिल्ह्याच्या जाहिराती पाठवण्याचा प्रयत्न करेन. बघा ही अहिल्यानगर जिल्ह्यातली मित्रांनो. या ठिकाणी बघा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, माहिती तंत्रज्ञान, लिपिक आणि प्रयोगशाळा. चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, चांगल्या प्रकारे भरपूर अशी पद आहे मित्रांनो, बघू शकता. भौतिकशास्त्र M S C B Ed लागतं मित्रांनो, रसायनशास्त्र M S C B Ed लागतं मित्रांनो, माहिती तंत्रज्ञान बी सी ए किंवा बघा या ठिकाणी एम सी ए लागतं मित्रांनो. लिपिकाचं सध्या बी ए, बी कॉम किंवा B S C, B C A, M S C I T एक एक पद आहे. प्रयोगशाळा सहाय्यक बघा एच एस सी सायन्स लागतं मित्रांनो. बघा या ठिकाणी एक पद आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र कला वाणिज्य व क विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय अहिल्यानगर या ठिकाणी बघा विनाअनुदानित व अंशत अनुदानित आहे. बघा विनाअनुदानित पण आहे मित्रांनो, अनु अनुदानित पण आहे. तत्वावरील पूर्ण वेळ व अर्ध वेळ जागा त्वरित भरणे आहे. उमेदवारांनी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रासह शासकीय नियमानुसार आवश्यक राहतील. इच्छुक उमेदवारांनी व मूळ सर्व कागदपत्रासह रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक अकरा वाजता तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. Ekta education and welfare society बघा या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं, अहिल्यानगरची जाहिरात आहे मित्रांनो. तर एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता. बघा मित्रांनो, अशा नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा ना मित्रांनो. धन्यवाद.